नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे सगळ्यांसमोर आता पंकजने खोटं सांगितलेलं असतं की मला प्रमोशन मिळाले, तेव्हा लगेच आता देविका मात्र खूपच खुश होते. त्यावर पंकज म्हणू लागतो, आता माझी स्वतःची अशी मोठी केबिन असणार आहे. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, पंकज पण मला जेवढी आयडिया आहे ना त्याबद्दल मला असं वाटतंय की तुला स्वतःची केबिन आधीपासूनच होती ना, मग असं अचानक असं का बोलतोय तू? तेव्हा पंकज लागतो, म्हणजे ना होती मला केबिन, पण आता त्यापेक्षाही डबल मोठी केबिन आली आणि माझ्या केबिनमध्ये मला स्वतःसाठी AC असणार आहे. आधीच्या केबिनमध्ये नव्हता ना, पण आता हायफाय केबिन आहे माझी, खूपच भारी. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज खरंच? तेव्हा लगेच निरूपा मात्र आता नाक मुरडं डोळे मोठाले करून पंकजकडे बघत असते. किती खोटं बोलणार हा पंकज, कारण निरूपाला माहिती असतं ना त्याला ना नोकरी असते ना प्रमोशन मिळालेलं असतं, हे सगळं तो खोटं नाटं बडवत असतो. देविका मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, बेबी खरंच? Wow baby, I am proud of you, असे म्हणत आता लगेच देविका पंकजकडे बघत हसू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, वा पंकज खरंच तुला आज प्रमोशन भेटलं, खूप भारी झाला. तेवढ्यात दरवाजातनं सत्या आणि मीरा आलेले असतात. त्याच वेळेस आता मुद्दामहून त्यांचा अपमान व्हावा म्हणून देविका म्हणू लागते, पंकज इथे काही लोकांना प्रमोशन मिळालंय, काहींनी बोनस वाटलाय, काहींना बोनस मिळालाय, पण काही लोकांना तर काहीच मिळत नाही ना, टॅक्सीवाल्या लोकांना कोणी बोनस देतं का? असे म्हणत आता देविका आणि पंकज मात्र हसू लागतात. त्याच वेळेस आता या संधीचा फायदा घेऊन निरूपा म्हणू लागते, हो टॅक्सीवाल्या लोकांनाही बोनस मिळत नाही आणि फुलं विकणाऱ्यांनाही कोण बोनस देणार आहे? आता मात्र सत्याला खूपच राग येतो. सुधाकर भाऊ रागानेच निरूपाकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता सत्या मात्र खूपच भडकतो आणि तो आता पटकन काही बोलणार तेच लगेच पंकज म्हणू लागतो, आणि ते पण AC नसल्याने टॅक्सीत दिवसभर बसायला जमतं तरी कसं या लोकांना ना तेच कळत नाही. माझ्यासारखा नाही बसू शकत बाबा या अशा AC नसलेल्या टॅक्सीत. मला तर AC असलेला मोठा केबिन आहे, हो की नाही देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, खरंच पण पंकज अरे कुणाकुणाला जमतं असं, या असल्या लोकांना ना अशीच सवय असते ना. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या आता लगेच आपली अशी मूठ आवळतो आणि फुसक्याला मारायला जाणार. तेच आता मीरा पटकन सत्याचा हात पकडते आणि सत्याला खुणावू लागते, नाही तुम्ही काहीही करणार नाही आता. सत्या मात्र आता धूमकेतूच ऐकतो आणि शांत बसतो. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, माझी दोन पोरं कशी अशी माना ताट करून चालावीत असं वागतात आणि काही लोकांना ना काय करावं ना ह्याच्याच अकली नसतात, ते अशिक्षित असतात ना, असे आता ती सत्या आणि मीराकडे बघत म्हणू लागते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं तुला रियासाठी चहा बनवायचा होता ना, मग उशीर होतोय, कर की चहा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ देविकाकडेही बघतात आणि म्हणू लागतात, देविका कधी कधी कारण नसताना उगाच घरात तमाशे करायची गरज नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, आता आम्ही काही तमाशा करतोय का, जे खरं तेच बोलतोय ना.
जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर सांगा ना या मीराला बोनस वाटायला, जसा देविकाने वाटला तसा. तेव्हा पंकज हसतच म्हणू लागतो, मम्मा आता ही मीरा कुणाला बोनस वाटणार आहे, स्वतःला की या सत्याला? बोल ना मम्मा. असे म्हणत आता देविका, पंकज आणि निरूपा तिघेही जोरजोरात हसू लागतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित या असल्या लोकांकडे लक्ष द्यायची तुला काही गरज नाही. तू थकला असशील ना, जा रूममध्ये. मीरा जा त्याला रूममध्ये घेऊन. आता मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. आता मात्र सत्या आणि मीरा रूममध्ये जातात. सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, निरूपा तू कधीही सुधारू शकत नाही आहे, अवघड आहे तुझं. असे म्हणून आता रागाच्या भरात सुधाकर भाऊही रूममध्ये निघून जातात. त्याच वेळेस रवी आणि रियाही जरा उदास होतात. तेव्हा तेही निरूपाला म्हणू लागतात, आम्ही फ्रेश होऊन येतो असे म्हणून ते दोघेही रूममध्ये निघून जातात. पंकज, देविका आणि निरूपा तिघे मात्र खूपच खुश झालेले असतात. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई चहाचं तुम्ही बघाल का, पंकज खूप थकला आहे ना, मी ना त्याचा हेड मसाज करून देते. तेव्हा पंकज लागतो, खरंच बेबी? तेव्हा देविका म्हणू लागते, हो. असे म्हणून ते दोघेही आता रूममध्ये निघून जातात. निरूपाला मात्र पंकजचा खूपच राग येतो, कारण हे सगळं खोटं बोलतं हे निरूपाला माहिती असतं ना. तर इकडे आता संध्याकाळची वेळ झालेली असते. निरूपा आता किचनमध्ये आवरत असते. त्याच वेळेस ती विचार करत असते, या पंकजला साधी नोकरी नाही आणि हा खरंच बोलतोय प्रमोशन मिळालंय की खोटं आहे हे सगळं, कुठनं मिळणार याला प्रमोशन? एकतर आधीच ना या पंकजमुळे खूप गोत्यात येते मी, दरवेळेस मला याची बाजू घेऊन बोलावं लागतं. जर घरच्यांना याचं भांडं फुटलं आणि कळलं ना की याला नोकरी नाही, हे सगळं प्रमोशन वगैरे खोटं आहे ना, तर काही खरं नाही, मग याच्यामुळे मीही गोत्यात येईल. असे आता निरूपा स्वतःशीच बडबड करत असते. त्याच वेळेस पाठीमागनं पंकज आलेला असतो. आता मात्र पंकज पाणी घेण्यासाठी इथे किचनमध्ये आलेला असतो. आता निरूपाची ही बडबड ऐकताच लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, मम्माने जर मला एकट्याला घेरलं ना तर चांगलं झापेल मला, कारण मी आज एवढं मोठं खोटं बोललं हे तिला माहिती, त्यामुळे मला तिच्यासमोर जायला नको, सटकावं लागन इकडनं. त्याच वेळेस असे म्हणताच पंकज तिकडनं निघालेला असतानाच निरूपा पटकन पाठीमागे वळून बघते आणि लागते, पंकज थांब. आता पंकज मात्र पटकन अशी दातामध्ये आपली जीभ दाबतो आणि आता थांबलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय रे इकडे. आता पंकज लगेच निरूपाजवळ येतो. तेव्हा निरूपा पटकन त्याचा कान पिरगाळते आणि म्हणू लागते, आधीच आपले पाय फाटके ते तुला माहिती नाही आहे का, मग अजून चिंध्या कशाला करतोय? अरे तुला नोकरी नाही आहे, हे जर घरच्यांसमोर आलं ना तर काही खरं नाही, एवढी खोटी नाटकं करायची काय गरज आहे? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं मी काय करणार होतो, बाहेर सगळ्यांसमोर एवढ्या उत्साहात देविकाने मला विचारलं, मग मला तेच सांगावं लागलं गं. तू बघितलं देविकाच्या चेहऱ्यावरती किती आनंद आला होता, आणि देविकाला जर माहितीच झालं नाही, ती अशी आनंदित राहिली तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, कुणाला बी काय बी कळणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पण पंकज तुझ्या लक्षात येतं का, अरे तुला नोकरी नाही आहे. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं ते सगळं दे की सोडून. अगं त्या सत्या आणि मीराचा कसा चेहरा झाला होता, केवढा अपमान झाला त्यांचं, कसं नाक कापलं गेलं, बघितलं ना तू, मज्जा आली ना चांगली. त्याच वेळेस आजी किचनमध्ये आलेली असते. आजी मात्र निरूपा आणि पंकजची ही खुसूर पुसूर बारीक जे काही चालू असतं ना ते ऐकू लागते आणि लगेच निरूपाला आता शुकशुक असे करू लागते. आता आजीचा आवाज येताच दोघेही घाबरतात आणि पटकन आजीकडे बघू लागतात. तेव्हा आजी म्हणू लागते, काय गं निरूपा, काय खुसूर फुसूर चालू आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, ते पंकजला प्रमोशन मिळालं होतं ना, म्हणून तो मला ऑफिसमधल्या गप्पा सांगत होता, त्याला पाणी हवं होतं. पंकज जा, तुला पाणी हवं आहे ना, जा पाणी घेऊन. पंकज आता पाण्याचा जग घेतो आणि रूममध्ये निघून जातो. निरूपा मात्र खूप घाबरलेली असते. या म्हातारीने जर आमचं बोलणं ऐकलं असतं ना तर आता काही खरं नव्हतं, असे म्हणत आता घाबरलेली निरूपा तिकडनं निघून जाते. त्याच वेळेस आजी मनाशीच म्हणू लागते, लय वेळा बघितलं या पंकज आणि या निरूपाला असं हळूहळू खुसूर फुसूर करताना, नक्कीच दोघांमध्ये काहीतरी शिस्त आहे, काहीतरी लपवतायत हे आपल्यापासनं. उद्यापासनं या पंकज आणि निरूपावरती मला बारीक नजर ठेवूनच राहावं लागेल, शोधूनच काढते नेमकं काय चालू या दोघांचं, असे आता आजीने ठरवलेलं असतं. तर इकडे रूममध्ये सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. तेव्हा मीरा त्याला समजवण्याचा, शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मीरा म्हणत असते, अहो द्या की सोडून, कशाला असल्या लोकांचं बोलणं मनावरती घेताय, द्या सोडून. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धूमकेतू, तो फुसक्या आज खूप लय बोललाय, आज जर तू अडवलं नसतं ना धूमकेतू तर मी. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही काय केलं असतं मला माहिती आहे ना, असे म्हणत आता मीराने मात्र इथे सत्यागिरी दाखवायला सुरुवात केलेली असते. मीरा लगेच आता स्टाईलमध्ये असा बोट वर करून आता पुढे येते आणि लागते, ए फुसक्या, तू लय प्रमोशन मिळवलं ना रे, लय पगार आहे ना तुला, बापाचे पैसे बुडवले तवा रे, आता मजा मारतो नाही का, आधी बापाला फसवलं मग धूमकेतूला फसवलं, ए फुसक्या तुला तर असं उलटं टांगून ना मिरचीची धुरी द्यायला पाहिजे, सोडणार नाही फुसक्या मी तुला, असे म्हणत आता मीरा लगेच सत्याची कॉलर पकडते आणि लागते, ए फुसक्या लय बोलला ना, आता एक शब्द जरी तो बाड्यातनं बाहेर काढला ना तर बघ तुझी जीभ हासडून हातात देईल. आता मात्र सत्या तर मोठाले डोळे करून आपल्या धूमकेतूकडे बघू लागतो, कारण सेम सत्यागिरी धूमकेतू इथे करून दाखवत असते. त्याच वेळेस आता सत्याची कॉलर ओढत लगेच निरूपा जणू काही तिच्या समोर आहे असे आता तिकडे बघत मीरा चुटकी वाजत म्हणू लागते, ए निरूपा तुझ्या बबड्याला समजावून सांग, नाहीतर कधी याची वाट लावेल ना तुला बी कळणार नाही. आणि निरूपा तुझ्या फुसक्या बबड्यापासनं दूर राहा, कधी तुझ्या हातावरती तुरी ठेवेल ना तुझी तुला बी कळणार नाही. आता सत्या मात्र जोरजोरात टाळ्या वाजू लागतो आणि म्हणू लागतो, वा धूमकेतू, अगो काय भारी जमलंय तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच जमलं ना, असंच बोलणार होता ना तुम्ही, हेच होणार होतं.
तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण धूमकेतू सत्यागिरी तुला जमायला लागली हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला माहिती होतं तुम्ही हेच करणार आणि मग हे केल्यानंतर काय होणार, घरात तमाशा होणार, भांडणं होणार आणि मग सगळ्यांचा मूड ऑफ होणार. कशाला उगाच ही भांडण तंटे करत बसायचे, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं कुठल्या मातीची बनली तू, अगं किती समजून घेणार आहे, अगं खरंच कशी आहे धूमकेतू तू. तेव्हा मीरा म्हणू लागते, माणसाने असंच असायला पाहिजे, सतत डोक्यात राग घालून घ्यायचा आणि भांडत बसायचं, याला काही अर्थ आहे का? अशाने स्वतःलाच त्रास होतो, दुसरं काहीच होत नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरोबर धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि तुम्ही विसरलात का राग कंट्रोल कसा करायचा हे मी तुम्हाला शिकवलं होतं ना. त्याच वेळेस सत्याला पाठीमागचे क्षण आठवू लागतात. धूमकेतूने त्याला राग शांत करायच्या काही ट्रिक सांगितलेले असतात ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग मी सांगितलं ना तसंच करायचं. राग आला ना की डोक्यावरती जणू बर्फ आणि तोंडात जिभेवरती साखर असल्यासारखं माणसाने चेहऱ्यावरती स्माईल आणायची. यामुळे कधी स्वतःला त्रास होत नाही, उगाच दुसऱ्यामुळे आपल्याला त्रास करून घ्यायचा नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरोबर धूमकेतू, इथून पुढे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही तर दुसऱ्याला त्रास द्यायचा. आता मात्र मीरा हसू लागते आणि सत्याकडे बघू लागते. सत्या मात्र आता आपली सत्यागिरी दाखवत गळ्यातली चैन फिरू लागतो आणि धूमकेतूकडे बघून हसू लागतो. तर इकडे आता रात्रीच्या जेवणाची वेळ झालेली असते. निरूपा विचार करत असते, आता नेमकं काय करावं जेवणासाठी, बटाट्याची भाजी, मक्याचा रसा करावा का, काय करावा याचा ती विचार करत असते. त्याच वेळेस आता आजी येते. तेवढ्यात लगेच आजी म्हणू लागते, वा निरूपा जमला, तुला घर सांभाळणं अगदी भारी जमलं निरूपा. जसं विचार करत होती, जे जे मेनू ठरवले ना ते समदं बनव बरं का, पण हा माझ्या वाट्याचं बनवायची गरज नाही. मी ना बाहेर चालले मैत्रिणींकडे, तिकडे जेवणार होता मी, तिकडे ना भजन कीर्तन वगैरे आहे ना, मी तिकडेच थांबणार आहे, त्यामुळे माझी वाट बघू नका, मी सकाळीच येईल. तेव्हा निरूपा मला ते चालेल सासूबाई असे म्हणून आजी मात्र आता घरातनं निघालेली असते. त्याच वेळेस पाठीमागनं आता देविका मात्र आई आई करत धावत येते आणि निरूपाला धडकते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय देविका एवढी कसली घाई आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, आई तुम्हाला माहिती आहे मला पंकजला ना सरप्राईज द्यायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठलं सरप्राईज? त्यावर देविका म्हणू लागते, आई असं काय करताय, पंकजला एवढं मोठं प्रमोशन मिळालं आहे ना, मग सरप्राईज द्यायलाच पाहिजे की नाही, म्हणून मी घरात सरप्राईजसाठी पार्टी ठेवली. तेवढ्यात लगेच आता निरूपाला तर धक्का बसतो, अरे ज्याला नोकरी नाही त्याच्या प्रमोशनची कसली पार्टी आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका खरंच तू पार्टी ठेवली? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई. त्याच वेळेस रिया आलेली असते. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, रिया अगं आज ना मी पंकजच्या प्रमोशनचं सेलिब्रेशन करणार आहे, आपण सगळे घरात पार्टी करूया. आता हे ऐकून रियाही खुश झालेली असते. तेव्हा ती म्हणू लागते, खरंच देविका? तेव्हा देविका म्हणू लागते, हो तुझ्या मॉम डॅडलाही बोलून घ्या. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, खरंच रिअली मी त्यांना बोलू?
तेव्हा देविका म्हणू लागते, हो लगेच फोन लाव. तेव्हा देविका म्हणू लागते, चालेल मी लगेच कॉल करते असे म्हणून रिया आतमध्ये निघून जाते. आता निरूपाला मात्र मोठं टेन्शन आलं असतं, ज्याला कसली नोकरी नाही ना काहीच नाही, त्याला कसलं आलं सेलिब्रेशन असे म्हणत आता तिला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता इकडे रूममध्ये पंकज आता तयार होत असतो. त्याला संध्याकाळच्या वेळेला बाहेर फिरायला जायचं असतं. तेव्हा त्याच्या मित्राचा कॉल येतो. तेव्हा पंकज त्याला म्हणत असतो, प्रमोशनची गोळी अगदी बरोबर लागली या, घरातले सगळेजण खूपच खुश झाले आणि माझी वावा करत होते, पण असं किती दिवस प्रमोशनचं खोटं नाटं सांगणार आहे मी. एक दिवस ना असंच प्रमोशन भेटलं भेटलं सांगता सांगता ना कंपनीचा मालक झालोय मी असं सांगावं लागेल, अशी वेळ येणार आहे माझ्याकडे. बरं जाऊ दे, मी तुला नंतर कॉल करतो, मला जरा बाहेर फिरून यायचं असे म्हणून पंकज फोन बंद करतो. त्याच वेळेस आता इकडे तो आपल्या रूममधनं बाहेर येतो. बाहेर सगळी छान अशी तयारी झालेली असते, लाईट बंद केलेली असतं, अंधार असतो. आता पंकज दरवाजा उघडताच हॉलमधला लाईट चालू करतो. आता मात्र सगळ्या हॉलमध्ये लाईटिंग वगैरे लावलेले असतात. तेव्हा पंकज तर मात्र आता हे सगळं बघू लागतो. हॉलमध्ये सगळेजण जमाई झालेले असतात. रियाचे वडील ढवळीकर आलेले असतो आणि मीराची बहीण मधुई आलेली असते. निरूपा, पंकज सगळेजण आता एकमेकांकडे बघत असतात. त्याच वेळेस देविका येते आणि पंकजचा हात पकडून त्याला ओढतच टेबलजवळ घेऊन येते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका हे सगळं काय आहे? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज हे बघ हे काय. आता मात्र देविकाने प्रमोशनच्या सेलिब्रेशनसाठी मस्त असा केकही आणलेला असतो. तेव्हा पंकज लागतो, बेबी हे तू माझ्यासाठी आणलं आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, हो बेबी तू एवढं मोठं कामच केलं ना म्हणून तुझं सरप्राईज आहे, कसं वाटलं? तेव्हा पंकज आता मात्र हे सगळं बघतो आणि आपल्या मम्माकडे बघू लागतो. निरूपाचं तोंड मात्र वाकडं तिकडं झालेलं असतं. तेव्हा पंकज देविकाला म्हणू लागतो, बेबी अगं हे सगळं करायची काय गरज होती, हे सगळं करायची गरजच नव्हती गं. तेव्हा देविका म्हणू लागते, असं कसं पंकज, अरे तू एवढं मोठं काम केलं आहे, अरे तुला प्रमोशन मिळालं आहे, तुझी केबिन एवढी मोठी आहे, त्यामुळे हे सगळं तर व्हायलाच पाहिजे ना. तुला केक आवडला ना पंकज, कसं वाटलं? तेव्हा पंकज लागतो, बेबी खरंच खूप छान वाटलं. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकजला नवीन ACवाली केबिन भेटली, ते पण या हॉलपेक्षा मोठी बरं का. आता निरूपाला मात्र काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता सर्वजण टाळ्या वाजू लागतात. तेवढ्यात लगेच आता मीरा मात्र ग्लासभर पाणी घेऊन येते आणि ढवळीकरला देत असते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, बरं झालं एवढी अक्कल लवकर आले, बरं झालं पाणी घेऊन आली. त्याच वेळेस आता मीरा मात्र काही न बोलता तो ग्लास घेऊन ढवळीकरजवळ येते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता पाणी दे आणि पटकन सगळ्यांसाठी चहा, ब्लॅक टी, ग्रीन टी काय करायचं असेल ते करून घे. त्याच वेळेस मीरा आता रागाच्या भरातच तो ग्लास टेबलवरती ठेवते. आता ढवळीकर मुद्दाम तो ग्लास खाली सांडून येतो, सगळं पाणी खाली सांडलेलं असतं. आता निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, सॉरी चुकून सांडला.
त्यावर निरूपा म्हणू लागते, कशी वेंदळीस गे तू मीरा, अगं तुला ग्लास नीट ठेवता नाही आला का? मीरा मात्र एक नाही दोन नाही गप्प असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, जा पटकन कापड घेऊन ये आणि पुसून घे. आता मीरा किचनमधनं कापड घेऊन येते. देविका आणि निरूपा मात्र एकमेकींकडे बघून हसत असतात. आता कापड घेऊन येताच मीरा मात्र ते सांडलेलं पाणी पुसून घेते. ढवळीकरला मात्र खूपच हसायला आलेलं असतं. मधूला मात्र वाईट वाटतं. तेवढ्यात रूममधनं सत्या आलेला असतो. आता धूमकेतूला जर असं कापडाने पुसताना बघितलं तर सत्या मात्र खूप भडकणार, म्हणून मीरा पटकन तिथे जी चटई असते त्या चटईखाली ते कापड लपवते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे सगळं काय चालू, एवढी लाईटिंग आणि तू तिथे काय करते? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, ते माझं कानातलं सापडत नव्हतं ना म्हणून ते शोधत होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सापडलं ना धूमकेतू, मग काय प्रॉब्लेम नाही. बारके तू कशी आहे आणि हा सगळा झगमगाटात एवढी लाईटिंग वगैरे का केली? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ती लाईटिंग का केली ना ते मी सांगतो, कारण पंकज सुधाकर गायकवाडला JK and सन्समध्ये मॅनेजर पदावरती प्रमोशन मिळालं आहे. प्रमोशन माझी स्वतःची ACवाली केबिन असणार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे खरंच? तेव्हा पंकज लागतो, हो, JK and sons खूप मोठी कंपनी आणि I am sure त्या कंपनीत मला खूप मोठं पॅकेज भेटणार आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय विषय आहे का त्यात? तेव्हा पंकज लागतो, ए गपरे तू, तू काय दरवेळेसमध्ये बोलत असतो म्हणजे काय म्हणजे काय, तुला त्यातलं काही कळतं? तुला कधी प्रमोशन मिळालं आहे का? अरे JK and sons company कशी तुला ते तरी माहिती आहे का? तेव्हा लगेच आता सत्या मनाशीच म्हणू लागतो, हा फुसक्या JK and sons कंपनीबद्दल सांगतोय का? आणि मागच्या वेळेस मी याला कंपनीत सोडायला गेलो होतो तेव्हा संजीवनी अँड सन्स कंपनीत मी याला सोडलं होतं, मग प्रमोशन याला दुसऱ्या कंपनीत कसं दिलं आहे? नक्कीच काहीतरी घोटाळा दिसतोय. या फुसक्याचं भांडं मला फोडावं लागतंय, म्हणजे हा फुसक्या नक्कीच सगळ्यांना चुना लावतोय हे शोधून काढावंच लागतंय, असे सत्याने मात्र ठरवलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये तर खूपच मज्जा बघायला मिळणार आहे. इथे आता पंकज मीराच्या दुकानासमोरनं चाललेला असतो. सत्या आणि धूमकेतू दोघेही दुकानातच असतात. त्याच वेळेस दुकानात एक काका येतात आणि म्हणू लागतात, पंकज गायकवाड कुठे राहतो तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पंकज गायकवाड कशाला हवाय तुम्हाला तो? त्याच वेळेस त्या दुकानासमोरनं पंकज चाललेला तो माणूस बघू लागतो आणि जोरात पंकजला आवाज देतो. पंकज मात्र त्या माणसाला बघून घाबरून तिकडनं तोंड लपवून पळालेला असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ओ काका थांबा, काय झालंय मला सांगा. आता सत्या लगेच धूमकेतूला म्हणतो, धूमकेतू तू दुकान सांभाळ, मी बघतो नेमकं या फुसक्याचं काय चालू आहे. आता सत्या मात्र त्या काकांच्या पाठोपाठ फुसक्याचं नेमकं काय चालू आहे हे बघायला निघालेलं असतो. सत्यासमोर आता फुसक्याची सगळी हिस्ट्री आलेली असते. ना हा सत्या नोकरीला असतो, ना याला केबिन असते, ना याला प्रमोशन मिळालेलं असतं. आता मात्र हे सगळं भांडं सगळ्या घरच्यांसमोर फोडायचं हे सत्याने ठरवलेलं असतं. सत्या धूमकेतूला फोन करतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू लगेच दुकान बंद कर आणि सगळ्या घरच्यांना मी पाठवतो त्या ॲड्रेसवरती, लगेच घेऊन ये. आता मीराने सत्याने सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना त्या ठिकाणी बोलावलेलं असतं. आता इकडे देविका लगेच तोऱ्यातच सत्याला म्हणू लागते, ए सत्या तुला काही कामधंदा नाही का, कशाला बोलावलं आहे आम्हाला?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, आज बिना पैशाचा तुम्हाला सगळ्यांना मी तमाशा दाखवणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कसला तमाशा आहे, काय चालवलं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगतो, त्या तमाशाचं नाव असणारे बिनबुडाचं गाडगं. चला तुम्हाला फुसक्याची केबिन बघायची ना, असे म्हणत आता सत्याने मात्र इकडे फुसक्या आणि त्याचा मित्र बागेमध्ये सिसो खेळत असतात ना, तिथे सत्या सगळ्यांना घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता सत्या आवाज येतो पंकज. पंकज मात्र सिसो खेळत असतो आणि लगेच सत्याला हात करतो. तर बघतो तर सगळी फॅमिली त्याच्यासमोर येऊन उभी असते. आता मात्र सत्या या फुसक्याचं भांडं या देविका आणि निरूपासमोर कसं फोडणार आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.